स्वप्नील त्या हॉस्पिटलचा मालक बोलत आहे पहिला छत्तीस मीटरचा रोड होता तो रोड कॅन्सल करण्यात यावा त्या रोडची आवश्यकता नाही इकडं एवढी काही ट्रॅफिक नाही अठरा मीटरचाच सा हा रोड राहण्यात यावा तर बाकीच्या लोकांची आहे तो, तो व्यवसाय बोलणार नाही त्याच्यामुळे बरेचसे लोक व्यवसायाचे शटर कामातून निघून गेले सगळं जिथं चार चार पाच पाच कामाला काम आलं ते सगळे बेरोजगार झाले आणि आज रात्री घर पण गेलेत लोकांचे हा जो रोड आहे कोणता रोड आहे रोड आहे नाथिली जाणार पैठण रोडवर आहे हां हा पैठण रोडला आहे सुरुवातीला हा रोड किती फुटाचा होता आता किती फुटाचा होता सुरुवातीचा रोड हां छत्तीस मीटर लावतात नंतर काय किती गावा नंतर अठरा आता काय म्हणतात प्रशासन म्हणजे असं का अठराच राहाय म्हणजे अठरा मध्ये कसं रोजगार जाणार आहे लोकांचा एक तर नौकार्या नाहीत लोकांना माझ्या पण तू जसं तिकडे जे हा रस्ता जिकडे जात आहे तिकडे गरज आहे का एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या रस्त्याची गरजच नाही तिकडे असं काय तिकडे एवढं रस्ता मोठा करण्याचा भाग आहे म्हणजे काय आहे तिकडे काहीच नाही तिकडं तिकडे काहीच नाही पोकडं सातारा आहे तिकडं नातपुरी शाळा बाटे काय तिकडं काहीच नाही तर मग प्रशासन जे आहे की असा छत्तीस मीटर करण्याचा निर्णय का घेत आहे काय वाटतं तुम्हाला नाही आम्हाला त्याच्यात मध्ये वाटतं काही राजकारण आहे किंवा आम्हाला बेगर करण्याचा मुद्देच शासनाचा आम्ही वेगळावर राहिलो या, या संदर्भात तुम्ही मंपा प्रशासनाची काही भेट वगैरे घेतली का नाही आले होते प्रत्यक्षात काही आले होते आम्हाला त्यांनी सांगितलं तोटे आदेश दिला की तुम्ही खाली करा तर तुम्ही सर महानगरपालिकेने प्रस्ताव मागितले होते आक्षेप मागवले होते त्यावेळेस तुम्ही तिथं आक्षेप तुमचा नोंदवला का हा नोंदवलेले आक्षेप नोंदवल्यानंतर तुम्ही महानगरपालिका अधिकाऱ्यांची चर्चा केली का चर्चा झाली ना आमची अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलं अधिकाऱ्यांनी सांगितलं छत्तीस मीटर झार रोड होणार आहे या काय कमी जास्त होणार नाही तुम्ही तुमचं मटेरियल स्वतःहून काढून घ्या काल भोंगा देऊन सांगून गेल्या मला वार्डिंग आता तुम आता तुम्ही सांगितलं होतं की यांनी जे अठरा मीटरचा रस्ता पास केला होता इथे हा तर तो कधी केला होता अठरा मीटर अठरा मीटरचा रस्ता म्हणजे अगोदरच होता याच्यामध्ये त्यांनी ह्या नंतर चेंज केला सगळ्यांना मी सचिन हरिभाऊ जाधव बोलतोय आता इथे जे अतिक्रमणमध्ये काय पैठण थे, रोड ते जे अतिक्रमण काढण्याची ज्या त्यांनी अलॉसमेंट केलेली आहे तर ती त्यांनी पहिले अठरा मीटर रस्ता जो प्लॅन मध्ये होता तो छत्तीस मीटर करण्याचं ठरवलेलं आहे अॅक्च्युली तशी काही गरज नाही आहे याच्यामध्ये गोरगरिबांचे संसार जाणार आहेत आणि पूर्ण हातावरचे लोक आहेत हे कसे घर उभे करणार याचा विचार करायला पाहिजे प्रशासनाने जर तो विचार करत नसतील तर मग या गोरगरिबांचं का होणार याचा सुद्धा विचार करायला पाहिजे हे काही विचार न करता अनाऊन्समेंट करतायत मार्किंग न देताही त्याच्यात पाडापाडीची धमकी देऊन चाललेले आहेत आणि तसं न करता यांनी थोडंफार समृद्धारपणाने सांभाळलं सा, गेलं पाहिजे आणि याच्यामध्ये नाही ऍक्च्युली या हा रेसिडेन्शियल एरिया आहे रेसिडेन्शियल एरिया मध्ये इतक्या मोठ्या रस्त्याची गरजच नसते पण गोरगरीब जनतेचा विचार करायला पाहिजे यांनी आणि ज्या पण जागा आहेत लोकांच्या कोणाच्या रजिस्टर असतील कोणाचे काही स्वतःच्या जागा असतील जमिनी असतील यांना त्यांनी अधिकृत बांधकाम म्हणून ग्राह्य धरायला पाहिजे अतिक्रमण म्हणून धरायला नको एवढं माझं म्हणणं आहे रोडच्या अपेक्षा अशी अपेक्षा आहे की हा रोड अठरा मीटरचाच करण्यात यावा आणि ह्या रोड करता अनेक ऑप्शन सुद्धा आहेत आणि अठरा मीटर केल्यानंतर आम्ही पण बाधित होणार नाही आणि समोरच्या पण बाधित होणार नाही आणि हीच अपेक्षा आमच्याकडून या संदर्भात प्रशासनाला हा आम्ही कळवलेला आहे हे जे प्रकरण हे रस्त्याच्या बाबतीत जे रोडच्या बाबतीत जे प्रकरण चाललं आता हे चाललं ठीक आहे हे जे रुंदीकरण हे ये जे वस्तीच्या हो गरीब लोकांच्या यांच्या यांच्या हिशोबाना हे जे छत्तीस मीटर छत्तीस मीटर आम्ही असं ऐकून येतीस मीटरच्याऐवजी आमचा असं मत आहे का बघा अठरा मीटर बी भरपूर होतो हे आमचा आदेश नाही ही विनंती आहे का अठरा मीटरचा जरी झाला तर गव्हर्नमेंटच पण चांगला राहतो आमच्या गरीब लोकांचा चांगला राहतो आमच्या गरीब लोकांनी एकूण तिकून रुपया रुपया जमा करून लेकर बाळाचा उदरनिर्वाह करता कसे तरी लिसवर भाडे पट्ट्यावर म्हणा रजिस्टर म्हणा नोटरी म्हणा असे याच्यात पत्र मत्राचे घर बिरं बांधून रुपया रुपया जमा करून हे आमचा आजपर्यंत आम्ही उदरनिर्वाह केला आमचा आणि आता ऐन वेळेवर अशी वेळ आली ही एकदम पूर्ण लोक रस्त्यावर तर काय रस्त्यावर बी जागा नाही आणि या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये फुटत राहायला आम्हाला जागा निया भाड्यानं जर घ्यायला गेले तर कुठं भाड्यानं सुद्धा घर आम्हाला मिळालं गेले नाही भाड्यानं गेलो तरी एखादा तंबू टाकून जरी कुठं राहिलं तर तंबू टाकायला सुद्धा जागा नाही आम्हाला तर आम्ही या हिशोबा की आमचं राहणं बिण हे उदाहरण आम्हाला कमीत कमी राहायचं तर आम्ही कुठून बी दोन रुपये कमवून आणू शकतो आम्ही आता या अठरा मीटरचा रोड जर अस अठरा मीटरचं झाला तर आमची बी समाधानी असती गव्हर्नमेंटची समाधानी होऊ शकते याच्यात शक्यतो जोपर्यंत झाला गवर्नमेंटनी आमच्या अठरा मीटरचाच रोड करून द्यावा जनार्दन कांबळे कांचनवाडी समाजसेवक हे आणि हा जो रोड होता पहिला छत्तीस मीटरचा होता तर तो नंतर सगळ्या लोकांना ज्या वेळेस नगर रचनाचा नकाशा बांधला नवीन त्याच्यात तो अठरा मीटर होऊन आलेला आहे आमची प्रशासनाला विनंती अशी आहे की हा अठरा मीटरचाच राहा ठेवण्यात यावा त्याला काही जास्त कमी काही करू नये बस एवढीच विनंती कर सर्वांनी सांगितलं की हा सुर सुरुवातीला हा नाथविली रोड छत्तीस मीटरचा होता आणि त्याच्यावर आक्षेप पडल्यानंतर तो अठरा मीटरचा झाला अठरा मीटरचा होत असताना त्याला सर्वांनी सहकार्य केलं पण प्रशासनला माहित नाही काय जागा आली किंवा त्यांचा काय हेतू याच्या पाठीमागचा किंवा त्याच्यामध्ये त्यांचा असं हेतू दिसून येतो की गोरगरीबांना मुद्दामून त्रास द्यायचा तर तो छत्तीस मीटरचा रस्ता त्यांनी पुन्हा कॅन्सल करून सॉरी अठरा मीटरचा रस्ता त्यांनी पुन्हा कॅन्सल करून तो छत्तीस मीटरचा ठराव त्यांनी आणण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे तर माझ्या सर्वांच्या आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की हा अठरा मीटरचाच रस्ता आहे तो हा अठरा मीटरचाही राहू द्यावा आणि हा दोन्ही साईडने झाला पाहिजे म्हणजे जेणेकरून आमच्या गोरगरीब लोकांना पण आणण्या होणार नाही आणि ज्यांचे व्यवसाय पोट पाणी ह्या रोडला चालू आहे ते थोडे होत का होत नाही सुरळीत चालू राहतील आणि याचं दुसरं एक कारण माझी विनंती अशी आहे साहेबांना की आता साहेब सांगतात की तुम्ही गेली आहे लिगली आहे तर साहेब आम्ही एक विनंती करतो तुम्हाला की ज्यावेळेस आम्ही हे गेली लिगली वस्तीमध्ये बसत असताना तुमचे इथून बरेचसे राहून झालात इकडे समोर लॉ कॉलेज आहे तुम्ही तिथे येताच जातात आमचे कंस्ट्रक्शन चालू असताना तुम्हीही बघितलं आणि आम्हाला अनेक समस्या असताना तुमच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला लाईट देण्यात आली पाणी देण्यात आलं रोड देण्यात आले या सगळ्या सुख सुविधा तुम्ही देण्यात आल्यानंतर आम्हाला गेली कसं म्हणता हे आम्हाला कळत नाही आणि आमच्याकडनं तुम्ही कमर्शियल कमर्शियल म्हणून दोन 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 प्रकारचा तो टॅक्स भरून घेतलेला आहे मग आम्ही टॅक्स भरत असताना तुम्ही तो टॅक्स घेत असताना आम्ही गेली कसं होतो मला हाही एक मोठा प्रश्न आहे ठीक आहे आमच्याकडे बांधकामे परवानगी नसतील नाही कळाला आम्हाला त्यावेळेस ही जागा कोणाची आहे कोणाची कसं काय राहावं आम्ही ज्यावेळेस उद्योग धंद्याला लागलो पोटा पाण्याला लागलो की या छोट्या मोठ पुंजीतून आम्हाला जे मिळालं ही जागा लिगली की अनलिगली हे आम्हाला माहित नाही पण आम्हाला जी जागा स्वस्तात मिळाली आम्ही तिथे बसलो बसल्यानंतर याच्यातून उपजीविका साधून जो, जो आम्ही या ठिकाणी व्यवसायातून थोडी जमापूजी जमा, जमा केली आणि त्याच्यातून आम्ही या ठिकाणी आमचे घरदार उभा केले आणि तुम्ही एवढ्या वर्षानंतर जवळपास आम्हाला चाळीस पंचाळीस वर्ष झाले असतील पन्नास एक वर्ष झाले असेल आम्ही इथे बसलेलो आहे आणि पन्नास वर्षामध्ये प्रशासनाला कसं कळालं नाही की आम्ही आणली गेली राहतोय म्हणून एक शॉप पडत असताना एक मजलं चोरत असताना एक घराचं बांधकाम करत असताना तुम्ही येऊन आम्हाला टॅक्स काढला का परमिशन घेतली का तुमच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आम्हाला चिरीमिरी घेऊन घेऊन काय होणार नाही तुमचं असं होणार नाही तसं होणार नाही तुम्ही आम्हाला पाठबळ दिलं आणि आमचे एक शिष्टमंडळ साहेबांकडे गेलो होतं साहेबांकडे जात असताना साहेब आम्हाला आमच्याकडे लक्ष द्या थोडस आम्ही डबल टॅक्स भरतो मग तुम्ही चोर आहे म्हटले अहो साहेब तुम्ही आम्हाला सर सर्वसाधारण लोकांना चोर जर म्हणत असाल आणि तुमचं प्रशासन टॅक्सच्या नावाखाली डबल डबल टॅक्स वसूल करत असेल तर आपण कोण आहेत आपण कोण आहेत हे आम्हाला कळत नाहीये आणि आमच्या भावना ज्यावेळेस आमच्या सिस्टमवर तुम्हाला भेटायला तुमचं भेटण्याची मनस्थिती नसती तुमचं बोलण्याची मनस्थिती नसती तुम्ही सर्वसाधारण माणूस तुमच्याकडे आलाय की तू परमिशन कोणाची घेतली कोणाला बांधून विचारलं कोणाचं कसं विचारलं साहेब तुम्ही मागचा रेकॉर्ड बघा कशी इथे लोक बसलेत कोणत्या कारणाने बसलेत बरं ठीक आहे ते तुमच्या म्हणण्यानुसार ते अनाधिकृत बरं आमच्याकडनं पण शासनाला काही जा, मां ना काही जमा पूजी झालीच असेल ना टॅक्सच्या माध्यमातून होणार कशाच्या माध्यमातून होणार आम्ही एवढ्या वर्षापासून इथं राहतोय तर आम्ही गव्हर्नमेंटला आमच्या मायबाप सरकारला काही त्याच्यात आमचं देणं लागत असेल ना आणि मग त्याच देण्याच्या हिशोबाने तुम्ही जे आमचे मायबाप आहात सरकार आहेत मायबाप आहात तर तुमचंही कर्तव्य आहे की ज्यावेळेस आमचं घर घर तुम्ही उद्ध्वस्त करताय आमच्याकडे कागद असो किंवा नसो आम्ही तुमच्या भारतातले या महाराष्ट्रातले रहिवासी आहोत या उद्देशाने तुम्ही आमच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे आणि हे लक्ष देत असताना आम्ही लीगल एक आणले गेले हा मुद्दा सोडून आमचं पुन्हा पुनर्वसन कसं होईल आम्हाला पुन्हा तुम्ही पुनर्वसन कसं करून देता येईल याकडे तुम्ही जर लक्ष दिलं तर त्यासाठी आमच्या सर्वसाधारणसाठी साठी हा एक खूप मोठा एक महत्वाचा प्रश्न आमच्यातून सुट तुम्ही सोडवशाल अशी तो या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो माझं नाव संजय साळवे बऱ्याच दिवसापासून आमच्या या भागातले काश्मीर नगरचे महत्वाचे मग काश्मीरनगरचे नगरचे लोक पडणार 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 महापालिकेचे लोक लो येतात आणि सांगतात पडणार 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 म्हणून तर मी या गोष्टीमध्ये डीप मध्ये गेलो आणि बघितलं की आता दोन आताचा लाईव्ह जे मॅप आहे तो फक्त अठरा मीटरचा आहे म्हणजे फुलगला जो मॅप होता तो छत्तीस मीटरचा होता परंतु शासनानं बऱ्याच लोकांच्या मागणीनुसार तो रस्ता एवढा काही मोठा बनायची आवश्यकता नाही म्हणून अठरा मीटरचा केला आणि अठरा मीटरचा केल्यानंतर मग पुढे जे भेड आहे मोठमोठे भेड लोक आहे यांनी ती सुपारी महानगरपालिकेच्या आयुक्तांना दिली तर बाबा आम्हाला हा रस्ता छत्तीस मीटरचा करून देण्यात यावा मग त्या लोकांनी ती सुपारी घेतली आता ती किती किती रुपयात घेतली किती मध्ये घेतली कशी घेतली माहीत नाही मला परंतु मग महापालिकेच्या आयुक्तांना अचानकच त्या दिवशी आले येतं समोरचा रस्ता पाडत असताना आणि ते पाडाच्या सोडून घुसले ते आणि छत्तीस मीटर कोण घुसतंय तर ती या साईडला घुसले ते साईड सोडून देईल त्यानं तिकडची आम्हाला त्या साईडचा विषय पण बोलायचा नाहीये आम्हाला फक्त एकच म्हणायचं होतं अठरा मीटर मीटर राहतो ना पण तुम्ही छत्तीस मीटर करताय आणि वन साइड करताय जे का अठरा मीटर मध्ये दोन्ही साइड आहेत ते आठवा मीटर सोडून तुम्ही कोणा बिडकून सुपारी घेऊन हा ह्या रस्त्याला तुम्ही छत्तीस मीटर करताय आणि फक्त गरिबांचे घर ज्या लोकांनी बॉन्डवर घेतल्या जागा त्यांच्याकडे जास्त काही पुरावे नाहीयेत म्हणून त्या लोकांची जागा खाली करायची आणि ज्यांना तुम्ही लिगल अनलिगल परमिशन दिलं समोरच्या साईड परमिशन होत ना तर त्या तर ते लेआउट पण सँक्शन नाहीये त्यांना त्यांनी स्वतः परमिशन दिल्यामुळं आणि त्यांना महापालिकेला त्यांचं टीड द्यावा लागेल किंवा महापालिकेच्या पैसे द्यावं लागतील त्या लोकांना त्याचे घर फारल्यानंतर म्हणून त्या लोकांचा हिस्सा त्यांनी मध्ये घेतला नाही त्याचं कारण असं आहे की त्यांना पैसे द्यावे लागतील इकडच्या लोकांना पार पैसे द्यावे लागणार नाहीत म्हणून त्यांना हा सगळा फाईक कर्ज घेतला त्यामुळं मग आम्ही सविस्तर जनार्दन पाटील कांबळे आमचे मी संजीव आम्ही चार पाच जण बसलो या गोष्टीवर चर्चा केली आणि विचा विचार विचार विनिमय करून आम्ही महाराष्ट्राचे माझी विरोधी पक्षनेते आपले अंबादास दानवे साहेब यांना पत्र पाठवलं ते बा ह्या हा जो रोड होतोय आठ मीटरचा असताना छत्तीस मीटर बस केलाय त्याला ना यावर आणि कोणाकोणामुळे केलाय कोणत्या भेटून लोकांनी पैसे दिले कसे दिले या प्रकारे थांबव म्हणून आम्ही त्यांना पण पत्र व्यवहार केला दुसरी गोष्ट महापालिकेच्या असताना आम्ही सांगितलंय पत्र म्हणजे निवेदन देऊन सांगितलंय की आम्ही चार तारखेला इथं उपोषणाला बसणार आहे म्हणून ते पत्र पण आमच्याकडे आहे परंतु काही लोकांचं म्हणणं होतं आता तुम्ही उपोषण करू नका काही पोलीस वाले काही महाबाजी लोक आहेत तर तुम्ही सध्या उपोषण करू नका आज रोड असता अठरा मीटर होणार आहे म्हणून आम्ही कालचं उपोषण स्थगित केलं काय चार्ज उपोषण आम्ही स्थगित केलं परंतु आम्ही आम्हाला त्यांना परत सांगायचंय कारण कालचे लोक येऊन धमक्या देऊन गेले आज काल परत दुकान सगळे हे सगळे खाली नव्हते हे सगळे चालू होत दुकान पण ते धमकी देऊन गेले का खाली करा खाली करा छत्तीसगड असं म्हणून मग आम्हाला कळलं का आज परत ते खाली करू लागले दुकाना म्हणून आता आम्ही त्यांना आमच्या माध्यमातून सांगायचंय जर करायचा रस्ता समजा आठ मीटर दोन्ही साईडने झाला पाहिजे मग आता छत्तीस मीटर करायची आवश्यकता नाही आठ मीटर करा पण दोन्ही साईडने करा एकीकडे कोणाचा जीव घेऊ नका कारण आता आमचे काय झालं नव्हते ते हे झालं ना आपले काकडे मध्ये एकंदरीत एक बातमी आली होती फक्त का बाबा रस्ता मोठा वाटा मोठा त्या माणसानं वाल्मीची वाल्मीला धुडले होते वाल्मी ड्युटी करत असताना त्या पेन्शनचे पैसे भेटतात ना रिटायरमेंटचे ते सगळे पैसे घेऊन त्याने ती बिल्डिंग उभा केली आणि अचानक ती बिल्डिंग पडणार म्हणून त्याला आटा घाला आणि आटा घाला ते वारले बिचारे पण या गोष्टी चर्चा झाली नाही परंतु आज काल कालपासून दोन तीन लोक आहेत तर उद्या त्याला एकदम तसं आटा कोणी येऊ शकतो काही कोणी आत्मदान करू शकतं काही होऊ शकतं म्हणून आमची शासनाला विनंती प्रशासनाला विनंती महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे त्यांना व्यवस्था आठवा मीटरचाच लावून त्यांना द्यावा आम्ही परत एकदा उद्या परवा नमस्कार शंभा एवढंच बोलताना थांबतो आणि आपल्या माध्यमातून एक फुणा या ठिकाणी पर्यटन रोड खाली केला त्या त्या ठिकाणी पर्यटक जातात तुमच्या म्हणण्यानुसार उद्योगधंदे त्या साईडला वाढत आहेत ठीक आहे मान्य आहे आम्हाला तो त्याच्यासाठी कोणी काही आक्षेप घेऊन नोंदवला नाही काही नाही त्या पद्धतीने तुम्ही येऊन दुकान वगैरे पाडले सगळ्यांनी सहकार्य केले तुम्हाला येण्याच्या अगोदर बरीचशी जागा खाली झाली हे प्रशासनने सुद्धा बघितले पण हा नाथविली कडे तुम्ही असं काय करणार आहेत तुमचे इकडे कोणते उद्योगधंदे येणार आहेत तुमचं काय या ठिकाणी येणार आहे की जेणेकरून तुम्ही हा एवढा मोठा छत्तीस रोडवर तुम्ही विनाकारण त्याला छत्तीस मीटर रोड करण्याच्या मागे लागलेले हा मला हा पण हेतू आजपर्यंत कळत नाहीये की तुम्ही इकडं समोर काय तुमचे ये उद्योगधंदे येणार आहे समोर काय होणार आहे तो रस्ता कुठं जाऊन थांबतोय त्याचा उपयोग काय आहे एवढ्या मोठ्या रस्त्याचा उपयोग काय आहे नातवली शाळा नातवली शाळा आमची वसात बसली आमची वसात बसल्याच्या नंतर ती नातवली शाळा आहे आणि त्या नातवली शाळेमध्ये सगळे हाय फाय लोकांचे मुलं त्या ठिकाणी आहेत पण त्या तेव्हापासून ते हा रस्ता तर सुरुवातीला छोटाच होता छोटा होता त्यावेळेस सुद्धा ते सुरळीत देत जात होते आताही ते सुरळीत देत जातात पण तुम्ही मग करताय कोणासाठी त्यांचं त्यांचं नाव पुढं करतात लॉ कॉलेजचं नाव तुम्ही पुढं करतात लॉ कॉलेजला सुद्धा अधिकारी ज्यावेळेस येतात ते तीन महिन्यातून दोन महिन्यातून एकदा त्यांची व्हिजिट असती एकदा त्यांची मिटिंग असते तर त्यावेळेस तुम्ही येऊन आम्हाला सांगतात दुकानं बंद करा रस्त्यावरचे ट्रॅफिक काढा तर सगळे नियम पाळतात दुकानं सुद्धा पण ठेवतात सगळं काय करतात पण मग तरी एवढं सगळं नागरिकांनी तुम्हाला सहकार्य करून हा रस्ता छत्तीस मीटर करण्याचा हेतू आजही आम्हाला काही समजला नाही पण हे माध्यमातून आपल्या माध्यमातून पुन्हा साहेबांना आम्ही विनंती करतो की हा अठरा मीटरचा रस्ता करा त्याच्याबद्दल आमचं काही हरकत नाही पण तुम्ही याला छत्तीस मीटर करून सगळ्यांचं पोटावर लात मारू नका हात मारू नका एवढीच या आपल्या माध्यमातून विनंती करतो वसाहतीमधले सर्व गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून जाऊन भेटतात पालकमंत्री कधी भेटत नाही भेटायला म्हणते का ते रस्ता वर मोठा त्याला तुम्ही थांबू शकत नाही अशा काहीतरी भानगड्या ऐकायला भेटायला आम्हाला करून गेल्या हप्त्यामध्ये आम्ही नंदकुमार गोरे साहेबांना बोललो होतो तर ते जेव्हा सांगितलं आठ वाजता अठरा मीटरचं आहे का ते म्हणले मला पण माहित नाही आणि मागा डीपीआर आहे म्हणलं तर ते म्हणलं की नाही नाही आता छत्तीसगड बारावाजी रस्ता बनाला तर मग तुम्ही थांबून द्या जेव्हा तुम्ही आम्हाला मतदान मागायला आमदार येता खासदार याता महापौर येतात नगरसेवक येता मी थांबाच काम तुमचं आहेत ना ठीक आहे आपण कलो म्हणतो रस्त्यावर काय करायचं पण तुमच्या माध्यम एवढं सांगायचं आता उद्या जर समजा ते महापालिका पाण्यात आली त्याच्याकडे किती बोलून लावूया पण आम्ही सगळे घरातून वेकड्या बाळासोबत जाऊन त्याला आढळणार त्यानं छत्तीस मीटरचा रस्ता थांबवायचा प्रयत्न त्याने केला पाहिजे अठरा मीटरचा रस्ता लावून द्यायला पाहिजे त्यासाठी आम्ही वेकड्या बाळासोबत त्याच्या गाड्याला होणार एवढं सांगतो ना थांब